वरळीत एका व्यावसायिकाच्या आलिशान कारनं बाईकला धडक दिल्यानं एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. विनोद लाड असं मृत तरुणाचं नाव आहे. तो 28 वर्षांचा होता. वरळी सीफेस जवळ एजी खान अब्दुल गफार खान मार्गावर 20 जुलैला कामावरून घरी परतताना विनोदच्या बाईकला आलिशान कारनं मागून जोरदार धडक दिली. त्यात तो खाली पडून डोक्याला दुखापत झाल्यानं गंभीर जखमी झालेला होता. विनोदवर नायर रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. विनोद 8 दिवस मृत्यूशी झुंज देत होता. अखेर शनिवारी त्याची प्राणज्योत मालवली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, भरधाव वेगाचा मुंबईतला वरळीतला हा आणखी एक बळी आहे. काय कारवाई याबाबत झालेली आहे, त्याबाबतची नेमकी काय माहिती आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही घटना जी आहे ती 20 जुलैची आहे आणि 20 जुलैला एक BMW car होती, तिनं एक भरधाव कार होती आणि त्यावेळेस समोर एक दुचाकी स्वार होता आणि त्याला त्यांनी धडक दिलेली आहे आणि या धडकेमध्ये तो गंभीर जखमी झाला, त्याच्या डोक्याला मार लागला. त्यानंतर त्याला जवळच असलेल्या नायर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र तब्बल 8 दिवस तो मृत्यूशी झुंज देत होता आणि अखेर त्याची प्राणज्योत जी आहे ती माळवलेली आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे काही दिवसांपूर्वीच वरळीमध्ये हिट अँड रन एक प्रकरण घडलं होतं, त्याच्यामध्ये दुर्दैवी असा एक मृत्यू झाला होता. नाखवा कुटुंबियांवरती दुःखाचं डोंगर कोसळलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा एक अशा स्वरूपाची घटना घडल्यानंतर कुठेतरी वेगावरती नियंत्रण आणण्याविषयीची एक चर्चा जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. मात्र या प्रकरणामध्ये जो व्यावसायिक होता BMW, ज्याची BMW car होती, त्याचा जो व्यावसायिक होता तो त्यावेळेस गाडी चालवत नसल्याची देखील पोलिसात तक्रार जी आहे ती दाखल झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय कारवाई होते, जो मालक आहे त्याच्यावरती कारवाई होते की ड्रायव्हरवरती कारवाई होते, हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.